बदलापूर कुळगाव येथील आदर्श विद्या मंदिर प्राथमिक शाळेमध्ये एका कर्मचाऱ्यानं चार वर्षाच्या बालिकेवर लैंगिक अत्याचार केला असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. या घटनेविरोधामध्ये नवापूर तालुक्यातील महिलांनी मोठ्या प्रमाणावर रॅली काढली आहे. रॅलीची सुरुवात नवापूर नगरपालिकेकडून गांधी पुतळा ते तहसील कार्यालयापर्यंत झाली आहे. या रॅलीमध्ये सहभागी झालेल्या नागरिकांनी आदर्श विद्या मंदिर प्राथमिक शाळेमध्ये झालेल्या अत्याचाराची तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. त्यांनी शाळेतील कर्मचाऱ्याने केलेल्या अत्याचाराचा विरोध करून दोषी व्यक्तीला कडक शिक्षा देण्याची मागणी केली आहे. तसेच या प्रकरणी पोलिसांनी त्वरित गुन्हा नोंदवावा यासाठी निवेदन तहसीलदार यांना देण्यात आलंय. गुन्हा नोंदवण्यासाठी गेलेल्या पीडित बालिकेच्या पालकांना पोलीस ठाण्यामध्ये अकरा ते बारा तास प्रतीक्षा करावी लागली आणि गुन्हा नोंदवून घेण्यात आलेल्या विलंबामुळे पोलिसांची कार्यक्षमता संदिग्ध ठरली आहे. यामुळे सरकारची नाकर्तेपणाची झलक दिसून येते. या रॅलीमध्ये उपस्थित व्यक्तींनी या निंदनीय घटनेबद्दल पोलिसांचे, संबंधित सदस्यांचे, संबंधित संस्थांचे आणि शासनाचे निषेध व्यक्त केलाय. दोषी असलेल्या कर्मचाऱ्याला फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि संबंधित शाळा आणि यंत्रणा यांना जबाबदार ठरवून कठोर कारवाई करावी अशी तीव्र मागणी करण्यात आली आहे. या रॅलीमध्ये महाविकास आघाडीचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यामध्ये हसमुख पाटील, अनिल आनंदा वारुडे, जालमसिंग गावित, सोहेल बलेसरिया, दामू अण्णा बिराडे, कल्पित नाईक, गोलू राजपूत, दिनेश भोई, किसन शिरसाट, फरीद पठाण, नयन वसावे, फेजल शेख, फिरोज खाटीक यांच्यासह विविध महिला उपस्थित होत्या. यावेळी विजय मोतीराम बागुल, युसुफ इस्माईल खाटीक, किरण वसंत नाईक, मनीषा कल्पित नाईक, दीपिका सूरज नाईक, मंजुला नितीन वसावे, मंगला हर्षा वसावे, राजेश जयस्वाल, मलीमभाई मंसुरी, जिग्नेश पाटील, गौतम मोरे, मुसा खाकर, अमीन खाकर, भिक्या खाकर, सागर सोळंकी, वैभव नगराळे, राहुल पंचोली, मनोहर चौधरी, अंकिता मावची, रोशन कोळी, सचिन पवार, अरुणा हसमुख, रीना सुरेश पाटील, जयश्री संजय पाटील, उज्ज्वला गावित, मीना धनश्री सोनाल, कल्पना अहिरे, मेघा पाटील, मंजुला दर्जी, बसंती दर्जी यांच्या उपस्थितीमध्ये हा निषेध व्यक्त करण्यात आलाय. या घटना आणि निषेधाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी सरकारच्या कार्यशैलीवर आणि सामाजिक सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
ये सबसे पहले जरूरी काम है. कब होते हैं बलात्कार? जब माएँ उनको छूट देती है. आजकल इतना एजुकेशन के मामले में लोग आगे बढ़ रहे हैं, पर ये चीजों के मामले में लोग क्या बोलते हैं, फ्रेंड सर्कल है. फ्रेंड सर्कल कहाँ रह गया है? रह गया कहीं पे फ्रेंड सर्कल? हम हमारे बच्चों को इतना जरूर दो गज की दूरी जरूर सिखाओ. और बच्चों को खाली माँ ने सिखाया बेटियों को रोटी बनाना, खाली गोल रोटी बनाना है, अगले घर जाके तेरे को बर्तन भांडे कपड़े सब करना है. खाली उसको परीक्षण ऐसा दो कि सामने वाला अगर उसकी तरफ आंख उठा के देखे तो आंख निकालने की ताकत उसमें होनी चाहिए. किसी की जरूरत.
कोई पुलिस वाला कुछ नहीं कर सकता, कोई कुछ नहीं. तुम्हारी बच्ची में इतनी क्षमता होगी तो वो उसको वहीं काट के रखेगी. बलात्कारियों को मौका कौन देता है? बच्चा देती है. क्यों वो हमारे तक टच कर सकता है? ये तो चार साल की बच्ची के साथ हुआ, इसलिए ये मान सकते कि वो नादान थी. और बड़ी बड़ी लड़कियों को, क्योंकि माँ बाप उनको परीक्षण सिर्फ चौके चूल्हे तक देते हैं. आज इतने सारे कैंप चल रहे हैं, अपने बच्चों को इतना परीक्षण दो कि वो खुद सक्षम रहे. क्यों हमको यहाँ तक आना पड़ेगा? नहीं आना पड़ेगा. अगर वही उसको सजा देगी तो क्या कर लेंगे तहसीलदार ने, क्या कर लेंगे पुलिस वाले? निपटेंगे, सारा परिवार उसके साथ में खड़ा हो जाएगा. जिसके ऊपर अत्याचार है वो सक्षम होना चाहिए. मेरा तो आप लोगों से यही निवेदन है, ये पंद्रह सौ, दो हजार, ये सिर्फ हमारे कुछ मिनट के हैं, कुछ ही मिनट के. हम पंद्रह सौ रुपये बाजार में लेके निकलेंगे, पाँच मिनट में पंद्रह सौ खत्म हो जाएंगे. पर हमारा सभी से निवेदन है कि हमारे घर से अगर कोई बच्चा निकलता है तो वो राम बन के निकले, रावण बन के नहीं निकले. यहाँ तक आना दूसरी बार नहीं पड़े, ऐसा अपने घर से ही शुरुआत करो. चार लोगों को हम सिखाएंगे तब वो चार चौदह को सिखाएंगे. मेरा यही निवेदन है आप लोगों से.
राज्यातील बदलापूर येथे एका पाथ प्राथमिक शाळेत चार वर्षीय चिमुकलीवर राक्षसी मनोवृत्तीचे हैवान नराधमांनी जो पाशवी अत्याचार केला, त्याच्या नवापूर शहरातील महाविकास आघाडी आणि तमाम नागरिकांच्या वतीने सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही निषेध करतो. राज्यात महिला आणि लहान बालिकेंचे संरक्षण होत नाही. हे सरकार पक्ष फोडण्यामध्ये, आमदार फोडण्यामध्ये, सरकार वाचवण्यामध्ये मशगूल आहे, परंतु या राज्यातील आया भगिनी, लहान बालिका आणि मुली देखील सुरक्षित राहिलेला नाहीत. हे सरकार कुठल्याही क्षणी सर्वसामान्य महिला आणि मुलींचे रक्षण करणं करण्याच्या लायकीचे नाही. म्हणून नवापूर तालुक्यातील सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
चार वर्षाच्या म्हणजे अगदी ना समज होत्या, अशा मुलींवरती असा अत्याचार करणं म्हणजे हा कायद्याने गुन्हाच आहे. आणि ज्या कोणी नराधमाने हे कृत्य केलं त्याला मोठीत मोठी शिक्षा झाली पाहिजे असं सगळ्यांचं मत हवं. आणि त्या मुलीला शाळेमध्ये असताना चारच वर्षाची ती मुलगी त्या चिमुरडीला कसं चिरडलं आणि ती ज्या वेळेस तिला समजलं की आपल्याला काय व त्रास होतोय, तिने आईला कळवलं आणि आईला सांगितलं, त्यावेळेस आया पालकसुद्धा जागे होतात. पालकांनी आणि शाळेतले जे शिक्षक वर्ग वगैरे त्यांनी सगळ्यांनी त्या छोट्या बालकांचं संरक्षण केलं पाहिजे आणि त्यांनाही आरक्षण मिळालं पाहिजे.
हीच माझी नम्र विनंती आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.